मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी आणि मराठी माणसाला स्वाभिमानानं जगण्यासाठी हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी 19 जून 1966 रोजी शिवसेना या संघटनेची स्थापना केली. आज शिवसेना या संघटनेला 59 वर्षे पूर्ण होत आहेत. या 59 वर्षात शिवसेनेने अनेक संकट, अनेक वादळी वारे झेलले. तसेच अनेक मोठ्या दिग्गजांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करून दुसरा मार्ग स्वीकारला. या 59 वर्षात बरंच पुलाखालून पाणी येते, पण स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या प्रती प्रखर निष्ठा असलेला शिवसैनिक आजही शिवसेना म्हटलं की गर्वाने छाती फुगविताना दिसून येतो. आणि याच शिवसेनेचा 59वा वर्धापन दिन आज पंढरपुरातही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेकडून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी ठीक 11 वाजता पंढरपूर शहर व तालुक्यातील शिवसैनिक आणि विविध पदाधिकारी यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन केले. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी आणि शिवसेना जिंदाबाद, उद्धव ठाकरे आगे बढोच्या घोषणा परिसरातून दणाणून सोडल्या. तर शहरातील विविध भागात तसेच कुष्ठरोगी वसाहत, गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रम येथे मिष्टान्न वाटप करण्यात आले. यावेळी बालशिवसैनिक विराज घोडके, उपजिल्हाप्रमुख जयवंत माने, उपजिल्हाप्रमुख काकासाहेब बोराडे, तालुका प्रमुख बंडू घोडके, शहर प्रमुख युवराज गोमेवाडेकर, गौसपाक आतार, उपतालुका प्रमुख संजय घोडके, उत्तम कराळे, नागेश रितुण, महेश कांबळे, इलियास मुलानी, समाधान गोरे, अजित भोसले, विजय जाधव, महेश यादव, भारत माने, समाधान जगदाळे, दिलावर मुलानी, नजीर मुलानी, वासू पवार, भारत कदम, भास्कर साळुंखे, बाळासाहेब रणदिवे, गजानन टिल्लू, संगीता पवार, मंजुळा दोडमिसे, अनिता आसबे, शरीफा पठाण, अंकुश साळुंखे, कैलास नवले, दिलावर मुलानी, वासुदेव पवार, यशपाक मुजावर, अतिश खुळपे, बापू कोळी, अण्णा पाटील, समाधान गिड्डे, पृथ्वीराज बंडगर, अनिल जाधव, उमेश साळुंखे, अंकुश साळुंखे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.